शिस्तबद्ध मैदान मौजे वड़गाव जयराम स्वामी आणि या मैदानातील सात नंबरचा मान पटकवलेले बैलगाडी मालक श्री सिद्धराथ केसरी मैदानातील सात नंबरचा मान पटकवला तास क्रमांक सात वर धावलेली गाडी जय बाळोबा प्रसन्न भवन सेड यमगन मासुणे आणि प्रकाश शेसुळे झरे या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली जय बाळूमा प्रसन्न भवन शेठ यमगर मासोणे प्रकाश शेठ सुळे झरे बाजी पळाला आणि त्याच्यासोबत बंडा नाना वाडे सोमनाथ जगदाय पेडगाव आणि अमोल पैलवान वाडेकरांचा शंकर पाला शंकर आणि बाजी आजच्या वडगावकरांच्या सिद्धनाथ केसरी मैदानाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी केले प्रशांत ड्राईव्हर चिंचने सिद्धनाथ केसरी मौजे वडगाव जयराम स्वामी आणि या मैदानातील सहा नंबरचा मान पटकवला साव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक पाच वर गाडी जय हनुमान प्रसन्न सूर्या फॅन्स क्लब सावळी या गाडीचा सहावा क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली जय हनुमान प्रसन्न सूर्या फॅन्स क्लब पुसेसावळी संतोष सेठ कदम सावळी यांचा दुसरा किंग सूर्या पळाला आणि त्याच्या सोबत अमित सेठ पिसाळ करवडीकरांचा भेवघाट एक्सप्रेस वजीर पळाला सूर्यानी आणि वजीर आजच्या या वडगावकरांच्या सिद्धनाथ केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी केले नितिन रायवर भव्य आणि दिव्याचं मैदान संपन्न झालं त्या मैदानातील पाच नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांकाचा मान पटकवला ताज क्रमांक तीन वर धावलेली गाडी स्वरा विजय मधने बनगर खोरी फलटण या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली स्वरा विजय मधने फलटण बनगरखोरी या नावावरती नशीब आजमवलं नंदराज सेठ मुंगाजी ववले आणि आसीबाई मुलानी वडगाव यांचा बलमा आणि त्याच्यासोबत सागर नाना खुडे बारामती यांचा पक्षा पक्षा आणि बलमा आजच्या या वडगावकरांच्या सिद्धनाथ केसरी मैदानाचे पंचम क्रमांकाचे मानकरी केले हटी तामखडा कराणी सिद्धनाथ यात्रेनिमित्त अजित केलेलं वडगावकरांचं भव्य आणि दिव्याचं मैदान आणि या मैदानातील चार नंबरचा मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक एक वर धावलेली गाडी रेवन सिद्ध प्रसन शिळक भाव या गाडीचा चौथा क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली घरचा साज पाला रेवन सिद्ध प्रसन्न शेळक भावकरांच्या नावावरती उत्तम शेठ गवळी प्रकाश शेठ गवळी धैवली बदलापूर किरण आप्पा कालगाव आणि आबा शिंदे शाळगावकरांचा घरचा साज पाळाला सप्त इंद केसरी भारत आणि रैना सुंदर अशी गाडी भारत आणि रैनाची आजच्या या वडगावकरांच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकासाठी पात्र केली दुर्योधन ड्रायव्हर शिवथर कराणी सिद्धनाथ यात्रेनिमित्त केलं वडगावकरांच्या मैदानातील तीन नंबरचा मान करी तृतीय क्रमांकाचा मान पटकावला आज क्रमांक सहा वरती लावलेली गाडी सोनाई देवी प्रसन्न अग्निमाता प्रसन्न ग्रुप टेमगर भिवंडी या गाडीचा तिसरा क्रमांक सुंदर अशी गाडी पाळी सोनाई देवी प्रसन्न अग्निमाता प्रसन्न सुलतान ग्रुप टेमगर भिवंडी आणि जयराम नागमल वडगाव यांचा सोन्या पाला आणि त्याच्यासोबत नारायण राजाराम दामसे कर्जत कोथिंबे आणि अमर फाळके सागर फाळके सातारोडकरांचा पुष्पा पुष्पा आणि सोन्या आजच्या या वडगावकरांच्या भव्य आणि दिव्य मैदानातील सिद्धनाथ केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी केले आखो ड्रायव्हर आपसिंग कराणी सुंदराचं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं श्री सिद्धनाथ निमित्त आयोजित केले वडगाव जयराम समीकरांचं मैदान आणि या मैदानातील दोन नंबरचा मान पटकवला द्वितीय क्रमांकाचे मानकर धरले तास क्रमांक दोन धावलेली गाडी गणेश बोरे कुंडल या गाडीचा द्वितीय क्रमांकला सुंदर अशी गाडी पाली गणेश बोर्डरे कुंडलकरांचा बादशाह आणि त्याच्यासोबत शारदा पाटील पुणे अनुजा नितीन सांगपाळ मुरुम यांचा या ठिकाणी लक्षा पाला लक्ष आणि बादशाह आजच्या मैदानातील वडगावकरांच्या सिद्धनाथ केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी श्री सिद्धनाथ केसरी एक नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी अंकुर रणजित सर निंबाळकर विठ्ठल ड्रायव्हर बूथ गाडीचा प्रथम क्रमांक अशी गाडी पळाली आणि आजच्या मैदानातील सिद्धनाथ केसरी सर दोन हजार चोवीस किताबाची मानकरी केली कुमारी अंकुरन रणजित सर निंबाळकर विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांच्या नावावरती नशीब आजमवलं मा तोजा भवानी प्रसन्न फौजी ग्रुप हिवरखेड पूर्णा बुलढाणा अनिल कदम वियापूर सोमा ड्रायव्हर तरडप आणि आसिफ मुलानी वडगाव यांचा विदर्भ एक्सप्रेस बाब्या पळला आणि त्याच्यासोबत पळाला दत्तू पाटील झरे परशा ग्रुप झरेकरांचा पाखर्या पळाला पाखर्या आणि वडगाव जयराम स्वामी आयोजित भव्य आणि दिव्य सिद्धनाथ केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी केले विठ्ठल ड्रायव्हर बुथ कराणी द्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ व यात्रा कमिडी यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद